मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूया आणि त्यांच्या चरित्राचा पुढचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, काल आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराज आणि अलिबागचे सदुभाऊ लेले यांच्याविषयी घडलेला एक प्रसंग पाहिला. पण या प्रसंगाच्या आधी काही वर्षापूर्वी श्री महाराज एकदा अलिबागला गेले होते. त्यावेळी सदुभाऊंना त्यांनी एक सुंदर शाळीग्राम दिलेला होता. त्या काळचा श्री महाराजांचा वेश बैराग्याचा, म्हणजे दाढी, जटा वाढलेल्या, अंगाला राख फासलेली, कमरेला लंगोटी व पायामध्ये खडावा हा असा असल्यामुळे ते कोणाच्या घरी सहसा राहत नसत. ते गावामधल्या मंदिरामध्ये उतरले होते. अलिबागमधील सर्व मंडळी दर्शन घेऊन गेली आणि प्रत्येकजण त्यांच्याबद्दल सांगू लागला. तेव्हा तेथील सरदार बिवलकर यांची बायको त्यांच्या दर्शनाला येण्यास निघाली. सकाळी 7 वाजण्याचा सुमार असून श्री महाराज एका विहिरीच्या काठावर उन्ह खात बसले होते. सरदारीणबाई दर्शनाला येत आहे असे एकाने सांगितल्याबरोबर श्री महाराजांनी एकदम विहिरीत उडी टाकली. ती बाई पूजेचं साहित्य घेऊन विहिरीपाशी आली तरी श्री महाराज वर येईनात. 15-20 मिनिटं थांबून ती निघून गेली. पण नंतर बैरागी विहिरीत बुडाला असा सगळीकडे बोभाटा झाला. लोकांनी गळ टाकून पाहिलं तर श्री महाराजांचा पत्ता लागेना. लोक फार हळहळले. तास 2 तासानंतर सर्वजण आपापल्या घरी गेले. एकटे सदुभाऊ मात्र विहिरीच्या काठी सचिंत बसले होते.
काही वेळ गेल्यावर डोळ्यात पाणी आणून ते ओरडले, महाराज, आपल्याला हा केवढा अपघात झाला, आता काही आपण मला भेटणार नाही. हे शब्द ऐकल्याबरोबर श्री महाराजांनी पाण्याच्या वर डोके काढले आणि ते विहिरीतूनच बोलले, सदुभाऊ, मी आहे, काळजी करू नका. ज्या सदुभाऊंच्या डोळ्यामध्ये दुःखाश्रू भरले होते तिथे एकदम आनंदाश्रू जमले. श्री महाराज बाहेर पडल्यावर सदुभाऊंनी त्यांना जबरदस्तीनं आपल्या घरी राहावयास नेलं. एक दिवस राहिल्यावर ते जायला निघाले तेव्हा त्यांना आग्रह करून सदुभाऊंनी आणखी एक दिवस ठेवून घेतलं. दुसऱ्या दिवशी तसंच झालं. तिसऱ्या दिवशी पुन्हा तोच प्रकार. या रीतीनं 6 दिवस गेले. सातव्या दिवशी सदुभाऊंनी श्री महाराजांना सोन्याच्या पत्र्याने मढवलेला एक तुंबा नजर केला. त्यांनी तो हातात घेतला आणि त्यांच्याच समोर खाडदिशी जमिनीवर आपटून फोडून टाकला. सदुभाऊ पाहतच राहिले. तेव्हा श्री महाराज त्यांना बोलले, काय रे, या तुंब्याचा लोभ दाखवून मला ठेवून घेत होतास काय? या तुंब्याची किंमत मला किती आहे हे तुला समजलं ना? असं म्हणून ते तडक तिथून निघून गेले. अलिबागहून श्री महाराज उत्तरेकडे जाण्यास निघाले. वाटेमध्ये अबूच्या जंगलामधून जात असता भिल्ल लोकांच्या एका टोळीनं त्यांना गाठलं. त्यांचं धष्टपुष्ट व तेजस्वी शरीर पाहून टोळीमधील तरुण भिल्लांना वाटलं की हा कोणीतरी आपल्यासारखाच डाका घालणारा लबाड मनुष्य आहे. म्हणून त्यांनी श्री महाराजांना घेरलं आणि जंगलामध्ये आपल्या निवासस्थानाकडं त्यांना घेऊन चालले. श्री महाराज देखील एकही शब्द न बोलता त्यांच्याबरोबर अगदी मुकाट्यानं चालू लागले. वाट चालत असताना ते तरुण भिल्ल मुद्दाम त्यांना धक्के मारीत, तरी हे देखील गप्प होते. बऱ्याच प्रकारांनी त्रास दिला तरी हा मनुष्य चिडत नाही आणि उद्वेग दाखवित नाही हे पाहून टोळीमधला एक म्हातारा भिल्ल इतरांना बोलला, अरे हा मनुष्य साधा दिसत नाही, याला त्रास देऊ नका, त्याच्यापाशी काय सामर्थ्य आहे हे आपल्याला माहीत नाही. या म्हाताऱ्याला थोडीशी मंत्रशास्त्राची विद्या अवगत होती. नंतर सर्वजण जंगलामधील भिल्लांच्या अड्ड्यावर जाऊन पोहोचले. रात्र होऊन गेली होती. पलित लावून लोक आपलं अन्न शिजवत होते. तेव्हा त्या म्हाताऱ्यानं श्री महाराजांच्या जवळ त्यांच्या खाण्यापिण्याची चौकशी केली. ते म्हणाले, मी नुसतं दूध पितो, दुसरं काही खात नाही. हे ऐकून त्यानं आपल्या मुलाला बोलावलं आणि त्यांना दूध देण्यास सांगितलं.
त्या मुलानं व त्याच्या बरोबरीच्या इतर तरुणांनी श्री महाराजांची चेष्टा करण्याचं ठरवून एक मारकी नाठाळ वांझ गाय त्यांच्या पुढे आणून उभी केली आणि त्यांच्या हातात एक मडकं देऊन त्या गाईचं दूध काढून पिण्यास सांगितलं. श्री महाराज त्या गाईजवळ गेले. त्यांनी मोठ्या प्रेमानं तिच्या पाठीवर थाप मारली आणि ते तिला म्हणाले, माय, मला फार भूक लागली आहे, माझं पोट भरेल एवढं दूध दे. त्यांचा हात तिच्या अंगाला लागल्याबरोबर ती गाय त्यांचं अंग चाटू लागली व तिला पुन्हा पान्हा फुटला. तिच्या आचळातून दूध गळू लागलं. लगेच श्री महाराजांनी तिची धार काढली. तेव्हा एखाद्या दुधाळ गाईप्रमाणे तिनं पुष्कळ दूध दिलं. हा प्रकार पाहून सर्व भिल्ल गार झाले, पण त्यांनी ती गाय श्री महाराजांच्या समोर आणून उभी केली होती, त्यांच्या तर तोंडचंच पाणी पळालं. श्री महाराज हे मोठे मांत्रिक आहेत अशी त्यांची पक्की समजूत होऊन ते आपल्याला काहीतरी शिक्षा करणार असं त्यांना वाटलं. नंतर त्या म्हाताऱ्या भिल्लानं सर्वांच्या वतीनं श्री महाराजांची क्षमा मागितली आणि सर्वांना श्री महाराजांकडून राममंत्राचा अनुग्रह देवविला. श्री महाराजांनी त्या सर्वांना चोऱ्या करण्यापासून परावृत्त केलं व आपण पुढे निघून गेले. पुढे श्री महाराजांच्या चरित्रात कोणता प्रसंग घडला हे आपण उद्याच्या भागामध्ये बघणार आहोत. आजचा भाग श्री महाराजांच्या चरणी, रामरायाच्या चरणी समर्पण करूयात आणि इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.